नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काझड येथे भव्य दिव्य हर्षभाऊ केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. तसेच एकूण एकोणसाठ गट पडले आहेत आणि आता सेमीचा थर आपला बघायला भेटणार आहे. तर सेमी क्रमांक एकमध्ये गजा फोर बाय फोर तास चारवरून आपला पळताना दिसणार आहे. सेमी एक तास चार. त्याच्यानंतर कळंबीचा शंभू सेमी दोन तास चारवरून मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर शिरसवडी रायफल आणि पाखरे ही गाडी मित्रांनो पब्लिकने लागली आहे. सेमी क्रमांक चार तास क्रमांक एकवरून पाखरे आणि रायफल ही गाडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मानगरकरांचं वादळ सेमी क्रमांक तीन तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर उर्मते माणेश्वर गायकवाड यांचा अर्जुन सेमी क्रमांक चार तास क्रमांक आठवरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मागच्या मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी हारणे आणि साखरवाडी बावऱ्या याच मैदानात एक नंबर केला होता. सेमी क्रमांक सात तास क्रमांक पाचवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक सात तास क्रमांक आठवरून आपला पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर एक मैत्रीपूर्ण टॉप लढत मित्रांनो आपलं बघायला भेटणार आहे. सुंदर बॉस विरुद्ध बारा मिंद केसरी बकासुर सेमी क्रमांक सहामध्ये सुंदर बॉस पळणार आहे सेमी सहा तास एक, तर बकासूर आणि बिरजा पळणार आहे सेमी सहा तास आठ. तर एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत आपल्या या सेमीत बघायला भेटणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.